हे ओळखलं का? दाखव का जवळ. बासुंदी आहे आणि खाली वाटी कशाची आहे ओळखा. जर कोणाला आयडिया घ्यायची असेल तर घ्या तुम्ही. नारळाच्या वाटीचा असा आपण उपयोग करू शकतो. युनिक आहे ना?
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर इथं नवऱ्याचा लंच बॉक्स भरती आहे. रात्री मी दही लावलं होतं आणि उपवास असेल ना त्याच्या आदल्या दिवशी आवर्जून लावत असते. फ्रेश दही खायला छान वाटतं. इथं खिचडी दिसेल, थोडी जास्त दिसेल कारण मीही खाईन आणि पूर्वा स्कूलमधनं आल्यानंतर तीसुद्धा खाईल, तिला आवडते खिचडी. तर हे एकदम गोड दही असतं, छान वाटतं फ्रेश दही. दोन तीन दिवसाचं दही काय होतं थोडंसं आंबट लागतं ना, त्याचं मी ताक बनवते किंवा कढी बनवून टाकते. So yes, lunch box ready झालेला आहे. दही साखर नवऱ्यालाही आवडते, तर ह्यामध्ये थोडीशी साखर घालते. कधी कधी काय करते, साय असलेलं दूध असतं ना त्याचंसुद्धा दही लावते आणि ते सुद्धा आम्हाला दही साखर खायला आवडते. मला नवऱ्याला मुलांना फारसं हे काही आवडत नाही.
आज आहे श्रावण सोमवार, त्यामुळे तू व्हाईट शर्ट घातलाय का?
हो, तू सांगितलंस.
येस, मी सुद्धा व्हाईट साडी नेसणार आहे आणि डब्यामध्ये साबुदाणा खिचडी आणि दही साखर आहे.
ओके,
तुझा डबा सगळे खातील तिथली मुलं. <laughs> Bye bye bye.
चालतं. चलो, bye bye.
चला तर मी आता घेते आहे गरमागरम अर्धा कप चहा.
आणि माझा असा हा लुक तुम्हाला दिसेल. मस्त पांढरी काठापदराची साडी नेसली आहे साऊथ इंडियन स्टाईलची. आणि
आज आहे आमची पहिली किट्टी पार्टी, त्यामुळे इतकी छान आवरली आहे. तिनं सांगितलं होतं कानात छान वेल घाला म्हणून आणि व्हाईट कलरची साडी अशी थीम होती. दुपारी सगळी कामं आवरल्यानंतर नेल पॉलिशसुद्धा लावलेला आहे. याच गोष्टी असतात मनाला आनंद देणाऱ्या. हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत आणि या कारणामुळे छान नट्टापट्टा करायलाही मिळतो नाही का.
सगळ्यांनी हाय करा, मगच टिकली मिळणार आहे. इतक्या छान छान आवरतायत. तुला काय पाहिजे? टिकली पाहिजे, तुला पावडर पाहिजे, तिला काय केस करायचे आहेत.
फक्त पूनम आहे जी आवरून बसली व्यवस्थित.
साडेचारला तेही.
मी जरी पार्टीला म्हणजे जेवायला जाणार असले तरी घरच्यांसाठी स्वयंपाक हवाच नाही का. तर गोडापासून दाखवते. आज केलेली आहे खीर. ही पूर्वाला आणि तिच्या डाडाला खूप आवडते, त्यामुळे आठवड्यातून एकदा बनतेच. त्याच्यानंतर अशी ही भाजी बनवलेली आहे. ही फारशी कोणाला आवडत नाही, तरीसुद्धा काहीतरी व्हरायटी हवी नाही का. आणि याच्यामध्ये वरण भात आहेत, चपात्या आहेत.
मुलींनो आवरा आवरा आवरा. आशा काय म्हणेल, चला चला चला, पळा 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 पळा, किस घेते. चला तुम्ही बाहेर गेल्यावरच. चला चला चला, ये दिव्या या. म्हणजे मी लाईट हे आपण घेतलं होतं मॅडम परवा.
तेच मी म्हंटल कुठे आहे.
हम्म
लाईट फॅन.
हा मी करते, ये तू, तुला कळणार नाही. आणि माझे कीज आणि सेल्फी स्टिक. चल चल चल. लाईट बंद केली का? हा लाईट बंद केली ना?
जेव्हा पण जाऊ तुला तुझं पदर धरावं लागेल.
हो हो हो, ला घेते घेते. चल, ते ब्लाऊज पीस काढलं नाही ना, त्याच्यामुळं मोठा पदर आहे. झालं बंद? बंद. Yes, thank you. चल थांब, एक लावते लाईट. हां, देवापाशी दिवा. हो चला, पावणे सहा झालेत. देवापाशी दिवा अगरबत्ती केली आहे, स्वयंपाक रेडी आहे, देवाला नैवेद्य सुद्धा दाखवलाय आणि आता पळते.
मस्त. हा काय सुंदर दिसायलात सगळ्या. येस. अगं ह्याच्यामध्ये हे, थांब थांब थांब.
दारात असं बेलाचं झाड आहे, जेव्हा महादेवाला किंवा मंदिरमध्ये जाते ना, असं बेलाचं पान तोडते आणि घेऊन जात असते.
मॅचिंग वाटायला एक्झॅक्ट.
छान. खूप दिवसांनी रेडी साडी.
ऍक्च्युली तिचा दो हे एवढं आवरत नाही काय, आवरलंय याची, म्हणजे या बहाण्यानं साक्षी आवरली आहे.
हो, मला साडी घालायला मिळाली.
लेबल पण काढलं नव्हतं. आणि किती वर्ष झालं साडी घेऊन?
वर्ष झालं ऑलमोस्ट.
एक वर्ष झालंय. आणि सासूबाईंनी घेतली होती ना, केरळवरून आणली होती स्पेशल.
हो, स्पेशल सासूबाई.
येस. आम्ही काही ऑनलाईन साध्या साड्या मागवल्या आमच्या कार्यक्रमासाठी, आणि माझ्याकडं व्हाईट साडी नव्हती. आणि आधीमध्ये असं काहीतरी असतं ना देवाचं वगैरे, तर छान वाटते ना पूजेला वगैरे आपण जातो, त्यातल्या त्यात श्रावण सोमवार आणि महाशिवरात्रीला वगैरे छान वाटते ना.
हो, छान दिसतीये. छान आहे, कामाला येईल. हो.
येस.
पंधरा ऑगस्ट आलाय.
पंधरा ऑगस्टला रेड ब्लाऊज घालू नाही तर ऑरेंज घालू.
ऑरेंज ऑरेंज, पंधरा ऑगस्टला ऑरेंज.
दहा फोन आशाचे येऊन गेलेले आहेत. चला आता मग काय, हे साडी बिड्या साऊथ इंडियन लुक करा, अजून हे असले वेल घाला, मग काय होईल. चला म्हणजे अजून तास
पूर्ण मेकअप केला नाही तरी साऊथ इंडियन. हातांची ज्वेलरी, कंबरपट्टा
तीन नंबर
हा, ते राहिलं.
हातातलं.
हा,
मी काढून ठेवला होता, त्याच्या मॅचिंग आहे वाटत.
माझ्याकडे होता कंबरपट्टा.
हो
तुझ्याकडे आहे? आमच्याकडे आहे, पण तो साखरेचा आहे, असा नाही आहे.
नाही. हा हा स्वागतासाठी रांगोळी का मस्त. बा सगळ्यांना घेऊन आले, सगळ्यांना घेऊन आले. ही साडी ऑनलाईन आहे का? तीनशे रुपये काहीतरी.
थ्री फोर्टी नाईन ला.
ऐक ना, तीनशे रुपये द्यायचा. आशा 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 मला तीनशे रुपये देणार आहे
सगळ्यांना मागवायचीस ना?
किटी पार्टीसाठी नाही, तिला साडी
सगळ्यांना मागवायची.
आता इकडे घे.
मागवायसाठी.
हे बघ ना, किती सुंदर आहे साडी.
अगं ऑनलाईन.
अच्छा, खूप मस्त.
आणि तिनं खूप मेहनत घेतल्या, म्हणजे दारापासून कळते की आज श्रावण सोमवार आहे आणि तशी थीम ठेवली. आणि रांगोळी तर मला खूप आवडली. छान काढली आहे ना दिव्या?
हो.
अजून एक दोन मैत्रिणी यायच्या आहेत, त्यामुळं आम्ही म्हटलं की चला छान छान फोटोशूट करावे म्हणून सगळ्यांचं असं आहे की कोणकोणत्या पोज द्यायच्या, काय काय फोटोशूट करायचे, कोणती रील बनवायची, याच्यावर मगापासून चर्चा सुरू होती.
सो मजा येते ओव्हरऑल सगळ्या एकत्र असल्यानंतर. आता जी मी साडी नेसली आहे ना ती मी अमेझॉनवरून जवळपास तीनशे रुपयांना घेतली आहे खास किट्टी पार्टीसाठी. जरी किट्टी पार्टीसाठी ही साडी घेतली असली तरी ना अधूनमधून आम्ही मंदिरामध्ये वगैरे जात असतो तेव्हा अशा लाईट वेट आणि ब्राईट कलरच्या साड्या व्हाईट कलरच्या छान वाटतात नाही का.
हे असं आणि हा हात थांब, हात ह्याला काय करायचं?
हे मागतात धाड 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 पाच सहा काढणार.
नाही आशा, तिला
आशा, आशा, अगं तू तिघांचं असं पकड ना, आपल्या सगळ्यात तू तिकडे दोघींचं पकड, हात पकड.
आशा तू मधला मधीचा हात पकड. हा,
ही कोण दिसत नाही बघा, हा फोन
मी नाही दिसत आहे.
दिव्या, तू नमस्कार.
जवळ ये, जवळ ये, जवळ ये मागच्या.
हे जवळ ये, जवळ ये जरा.
थोड्या जवळ ये मागच्या.
तिकडे आहे का ती काढते.
हा
हे बघा, दिसतात का?
थांबा आता. शिल्पा नाही नाही, स- स- काय नाव आहे ते शिल्पाच्या बल, साक्षी, साक्षी आणि अर्चना, तुम्ही हात असा घ्या, असा.
साक्षी. हा. कसा?
हा, मंदिर, हा घर काय
अगं असं असं तिला घर करायचंय, घर.
माझा हात दुखालाय, आवरा.
म्हणता येईल.
हार्ट हार्ट सर्कल.
हा, शिल्पा तू खाली घे, शिल्पा तू हात वरती हा.
ए, पाठीमागचे पाय दुखाल्यात, माझा हात दुखालाय.
सगळ्यांना लोंबकळायला लावलं पाहिजे.
अर्चना आणि तुम्ही हात धरा बस. रिंगण नका करू, मंदिर करा.
हा, मेघा मेघा त्यांना गाईड कर.
हा, असं.
हा, असं.
नाही,
अगं खूप हे झाले, तू तू एकदम आत गेली.
अरे यार,
तू पुढे सर, तू तू ना तू पुढे जा.
काय?
कुठे उभा राहायचं?
प्रॅक्टिस करा नुसते. ए, आयशा, व्हिडिओ स्टार्ट
सरळ चुकायचं नाहीये.
व्हिडिओ स्टार्ट केलाय, चला प्रॅक्टिस.
व्हिडिओ नका स्टार्ट करू, गाणं स्टार्ट करा, चला.
प्रॅक्टिस करा.
मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी रे कृपा जयाची. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी पावस नवराई. जय देव जय देव. ब्रह्मांडे माळा निशे कंठ काळा त्रिनयनी ज्वाळा वाळू गौरा. जय देव जय देव. पाणी धूप तुझे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. अच्युतं केशवं नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आशा एकदम छान बेत आहे जेवणाचा. म्हणजे आज सगळ्यांचा उपवास आहे आणि ताटावर बसल्यानंतर जेवणाचा एक घास खाल्ल्यानंतर सगळ्यांना असं समाधान वाटणार आहे. आणि आजचं म्हणजे एकदम प्रसन्न वातावरण आहे. तिनं छान रांगोळी काढली आहे, आरती झाली आणि छान असं जेवण सुद्धा.
उदर भरणे नव्हे.
अगं हे काय आहे ग? नाही नाही, हे हे वाटी कशी आहे?
भात
खऱ्या खऱ्या नारळाची. नमस्ते काका, मी सेपरेट भेटायला येणार आहे तुम्हाला. सेपरेट गप्पा मारायला येणार आहे. सांगते टडा, हे ओळखलं का? दाखव का जवळ. बासुंदी आहे आणि खाली वाटी कशाची आहे ओळखा. आपलं हे आहे ना ग कोकोनटचं ते नारळाची वाटी आहे. म्हणजे कोणाला आयडिया घ्यायची असेल तर घ्या तुम्ही. नारळाच्या वाटीचा असा आपण उपयोग करू शकतो. युनिक आहे ना, मस्त, मला खूप आवडलं. आणि पंचपक्वांपेक्षा जास्त ताटात म्हणजे जागा नाही, इतके पदार्थ आहेत. चला आता आम्ही निवांत जेवतो. दाबलं नव्हतं काय बटन आणि आम्ही गप्पा मारत लिफ्ट मध्येच होतो.
बासुंदीचं हँगओव्हर.
चला, हे अजून आमचं संपलेलं नाहीये. आम्ही आता चाललेलो आहोत मंदिरमध्ये आणि तिथून मग बघू काय प्लॅन आहे सगळ्यांचा. सगळी घरची कामं आवरून आलाय का? नाही.
घरी गेल्यावर बघायचं आता सगळं.
हो हो
घेऊनच करायले सध्या प्रॅक्टिस.
बरोबर.
कोणाला सांगत बसावं.
ए ती प्रॅक्टिस प्रॅक्टिस करा.
हे बघा, प्रॅक्टिसला लावा.
सांग.
काय केलंय आपण?
आणि ठीक आहे, आता हे नुसते करून बघू आधी. थांब, म्युझिक नसू दे. हे बघा आता पहिले, हा हे बघा आता पहिलं उजवी उजवीकडे जायचं आपण.
कमरेवर एक हात, कमरेवर हात.
सरळ थांबा, सरळ थांबा आणि हे असं घेऊन आणि मग परत असं घेऊन, परत असं घेऊन आणि असं. ठीक आहे. आणि मग पाय दोनदा, तीन तिसऱ्यांदा इकडे दोनदा झाले, दोनदा, परत हे दोनदा आणि मग परत तिसर तिसऱ्यांदा पण आहे आणि मग थांबून हे असं थांबता येईल.
पहिलं कुठं, लेफ्ट और राईट? राईट.
साडी साडीचं असं साडीचं असं हा जमेल का सगळ्यांना?
आणि मग राईट अँड लेफ्ट मान हलव.
हा, ते जसं ह्याला केलं ना, ह्याला असं असं केलं, ह्याला असं. ठीक आहे.
मैत्रिणींना असं ऐन टायमाला रील बिल बनवायचं म्हटलं ना, मला तर टेन्शन देते. टेन्शन काय, घामच सुटतोय. <laughs> एकतर स्टेप्स लवकर लक्षात येत नाहीत आणि ते छान पण दिसायला हवं नाही का. प्रॅक्टिस असलं की बरं पडतं. म्हणजे एक दोन दिवस आधी प्रॅक्टिस केलं की रेडी होऊन आल्यानंतर क्विकली रील किंवा शॉर्ट जो बनवायचा आहे होऊन जातो. पण आमचं असं असतं की ऐन टायमालाच आम्ही ठरवतो, तिथंच प्रॅक्टिस करतो, दहा मिनिटांनी रील किंवा शॉर्ट बनवत असतो. त्यामुळं खूप छान किंवा क्लिअर म्हणतो ना, तशा आमच्या स्टेप्स नसतात. आनंद मिळतो आणि fun म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. त्यामुळं रील किंवा शॉर्ट बघताना ना फक्त एन्जॉय म्हणून किंवा टाइमपास म्हणून तुम्ही पहा. मैत्रिणीला आम्ही म्हणत होतो जरा लांब शॉर्ट घे, नाहीतर आम्ही खूप जाड दिसू.
हॅलो फ्रेंड्स, तर क्लब हाऊसपाशी आलो होतो आणि खूप छान छान फोटो आणि व्हिडिओ आम्ही काढलेले आहेत. एक रील सुद्धा बनवलाय, माहित नाही मेघा कसा येणार आहे,
हो, कशी येणार आहे माहित नाही, आता तुम्हीच सांगा.
कधी पोस्ट होईल तेव्हा. ऍक्च्युली हा मस्त छान वातावरण आहे. चला आता मेघाला भरपूर वेळ झालाय, तिला आता पळावं लागतंय. किती वाजले मेघा?
सव्वा नऊ.
चल पाया पडू देवाला, लगेच तू उबर बुक कर, ठीक आहे?
हो हो.
वेळ पटपट जातो, ती लांब राहते
हे लोक गेले का?
नाही तो तिथं बसलेत त्या. गणपती बाप्पा मोरया. मस्त आहेत वस्त्र आज पण.
खूप छान मंदिर आहे आणि आजूबाजूला तुम्ही बघाल खूप शांत आहे. ॲक्च्युली सात वाजता आरती होते, पण आशाच्या घरी आम्ही सात वाजता आरती केली ना, त्यामुळं इथं आलो नाही. प्लॅन असाच होता की तिथं झाल्यावर इथं यायची, पण आम्ही लगेच जेवायला बसलो.
Good night.
हा, सावकाश जा
ऑनलाईन.
मेघा, पोचल्या पोचल्या कॉल कर. हा.
मेघा, मला एमराच्या गेटवर सोड. हो, ये ना. चल ग, जाते पुन्हा.
ए, बघा लिटरली इथं एक गेट सोडून आहे आणि चालली हे आळशी. चल बाय बाय, हिला घेऊन जा ग.
मी तिला बाणेरला सोडून येते.
शिल्प हा तेच करा, ती तुला सोडायला ते तू जा.
Bye.
Bye bye. O T P दे त्यांना.
आशा, तू सोडायला आली नाही, मी रिक्षा मी रिक्षा बोलवली.
आशा दमलीस ना आज दिवसभर, आणि काल तयारी असेल थोडी. मस्त जेवण झालं. बाय बाय आशा.
चला बाय.
आणि खाऊ दिलंय हा, दाखवते घरी गेल्यावर. बाय बाय, चल चल, उद्या भेटू.
दिव्याला कुठं बोलू? दिव्याला कुठं बोलवलं मग तू?
सांगते की तिला.
दिव्या नाही.
दिव्याचा लुक चेंज दिसेल. मंदिरामध्ये नवऱ्याबरोबर जाऊन आली, घरी जाऊन स्वयंपाक केला, चेंज केले आणि पुन्हा आले. आणि साक्षीला आता बरं झालं, आता दोघी जातील, कारण ए- अं, एकाच सोसायटीत दोघी राहतात. आणि त्यावेळेत आम्ही काय काय केलं, गेलो, फोटो काढले, <laughs> रील
रील
पूजा नाही केली.
बनवली, मंदिरमध्ये गेलो.
गेलो ना मंदिरमध्ये.
हो ना,
मी मंदिरात गेली, पूजा केली, घरी गेली, जेवण बनवलं, बायला आणि परत आली.
बघ
किती ऍक्टिव्ह झाले किती मुळे.
बघ ना, नाही आणि वॉक करत आली एवढ्या लांब.
किती पाच मिनिटात झालं, दहा मिनिटं.
सात दहा मिनिटं लागतात.
साक्षी, वजन कमी करायला पाहिजे, असं बारीक असलं की पटपट सगळी कामं होतात.
पाय पाय तर पटापट.
मग काय. आणि ह्या दोघींच्या बॅगा माझ्याकडे आहेत म्हणून यायला लागल्यात, नाही तर तिकडच्या तिकडं कल्टी झाली असती. आणि आशानं मासवडी आणि बासुंदी दिली आहे मुलांना, तर मुलांचं झालं असेल जेवण, आता उद्याच. चला, फोटो काढले ना ग आपल्या दोघींचे, आपल्या दोघींचे, आमच्या दोघींचे आणि तिघींचे असे काढले.
हो, काढले. काढले.
अगं
अरे दिव्या,
तुझं काय मत आहे, सहाला उठायचं?
मी आता सोडले,
दिव्या पण तसंच
नाही नाही,
आता सोडले,
करते.
हे असं बारीक नाही होणार.
आता बंद केले. मी बंद केला आता.
हे बाबा, हो, तू तुझं तुझं घे.
अरे आता साऊथ इंडियन एकदम केरळा लुक झाला का?
हा, आता प्रॉपर लुक वाटतोय.
घरी आल्यावर असं लावलं फोटो काढायला. हम्म?
छान दिसते आता.
हो.
मी म्हटलं पावडर लाव. काय लावलं हे?
ते अंगारा.
अंगारा लावला. मी म्हटलं होतं पावडर लावायची का, आपल्याकडे होते.
घाई घाई.
हम्म.
काय करायचं, किती जिम नाही करू शकत आम्ही, आम्ही फक्त वॉक करतो.
नाही नाही, मी सांगतो ना.
जिम शक्यच नाही आणि सकाळी इम्पॉसिबल आहे आपल्याला.
मला मला नाही.
हं, सकाळी सगळे घरातली कामं बिमं.
योगा करायचं. मी
योगाने नाही बारीक.
नाही, मी शुगर कमी आहे.
योगा नाही काय?
योगा नाही.
तर मला खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, पूनम तुझं वजन कमी कर म्हणून, तू इतकी गोड दिसते, छान दिसतेस, यू एसमध्ये होतीस तेव्हा बारीक होतेस,
कशाला असं
चांगलं वॉकिंग सुरू केलं ना,
आता खूपच जाड झालेली आहेस.
वॉक करायचं, योगा करायचे.
पहिलं म्हणजे कमी खायला पाहिजे, अशा पार्ट्या बंद करायला पाहिजे मला.
चांगलं वॉक
बाहेर फूड कमी आणि पॅकेट फूड कमी. मी पूर्ण पॅकेट फूड कमी म्हणजे बंदच केले.
पॅकेट
काय नाही, सकाळी रात्री उशिरा झोपता.
हम्म, तू सुरू कर देत ना चालायला मग सकाळचं.
तूच बंद करून टाकते, मी तर चालू केलं होतं चांगलं.
ये की मग पाच वाजता ओमकारला बघ तू काय कर.
तू आज नको, उद्या नको,
तुम्ही उशिरा
अगं मला दमून जाते मी,
परवा नको.
साठ झाला मग साडे दहाला तरी झोपता का?
घरची कामं करतो. किती घाम आलाय.
सहाला उठतो ना आम्ही.
नेल पॉलिश लावलं होतं छान छान
पटलंय फक्त असं.
नाही नाही, काय करायचं माहिती आहे का?
असं, बांगड्या घातल्यात, हिरव्या बांगड्या घालायची खूप इच्छा झाली होती.
सिक्स आणि आंघोळ मग तर ठीक आहे.
आणि ही साडी अमेझॉनवरून जवळपास तीनशे रुपये किंवा त्याच्यापेक्षा कमी किमतीलाच मागवली आहे.
एक महिन्यामध्ये ना बारीक होऊ शकतं एक महिन्यामध्ये.
मागच्या वेळेस मी म्हटलेले ना,
वजन कमी करण्याच्या इथं चर्चा सुरू आहेत.
सिक्स्टी थ्री का? मग
लवकरच मी वजन कमी करणार आहे.
पुण्यामुळे होत नाहीये माझं.
माझ्या तू
मला वॉक करू देत नाही, मला एक्सरसाइज करायला सोबत येत नाही, खायला घेऊन जाते फक्त.
बरं आलं की चहा प्यायला बंद करू, ग्रीन
हो,
चहा पण देते आणि खायला पण देते.
टी ग्रीन टी सुरू करू. नाही नाही, आता सिरियस, मी खूप सिरियस झाली आहे आणि आता ठरवलंय एक चीट डे ठेवू आपला, फक्त उपवास किंवा काय असेल तेव्हा संध्याकाळचं छान जेवण.
बारीक व्हायचं आणि फक्त किटीच्या दिवशीच खायचं बाहेरचं कधीतरी, म्हणजे बाहेर काय घरचंच आहे, पण घरचंच आहे आता किट्टीत पण.
हां, किटीच्या दिवशी किंवा बाहेर गेल्यानंतर. हां हां, चपाती बंद करणार आहे, साखर बंद करणार आहे थोडे दिवस, पॅकेट फूड पण बंद करायचं आहे असं
पॅकेट फूड बंद करायची.
नाही.
दिव्यानं पाठीमागून सांगितलंय. स्वतः किती किलो वजन कमी केलंस?
योगा योगाने बारीक नाही होत
किती किलो कमी केलं?
चार
चार किलो. आणि किती दिवसात?
दिवसात झाले म्हणजे
एका महिन्यात.
हा, मेंटेन केलंस.
मेंटेन आहे. हा, नॅचरोपॅथी तेव्हापासून मेंटेन आहे.
तेव्हा ह्याला गेली होतीस ना तू?
तिच्याकडून डाएट प्लॅन घ्यायला पाहिजे, पंधरा ऑगस्टला
हां.
दिव्याचं कसं आहे, दिव्याचं एजमुळं होऊ शकतं असं आहे.
करते. हम्म. आम्हाला जरा वगैरे
तुमचं वय किती लाईक?
मी नॅचरोपॅथी करून आले तेव्हापासून माझं तेवढंच आहे कॉन्स्टंट.
ती नॅचरल
तुमचं तुमचं पंचावन्न होऊ शकतं वजन. कसं नाही
चला, मी वजन कमी करणार आहे.
माझं होतं ना, पण माझं बावन्न झालेलं.
मला खूप टेन्शन आलं आता.
होऊ शकतं, टेन्शन नाही का?
सगळेच म्हणायला लागलेत, कमेंट्स पण यायला लागल्यात आता.
आता ते शुगरमुळे वाटतं की काय माहिती.
आणि कमेंट्स वगैरे राहू दे, पण स्वतःच्या हेल्थसाठी थोडं लक्ष द्यायला पाहिजे.
व्यायाम एक्सरसाइज आहे ना.
आराम खूप झालाय माझा एवढे सहा महिने.
कारण खा आता दोन वर्ष भरपूर खाणं पिणं झालं आहे, सगळी
हो,
घरातच होती ना सरांनी सीझन, असं बाहेर फिरत नाही
व्हरायटी ट्राय केली आहेत, भरपूर रेस्टॉरंट फिरून झाले आहेत,
तुम्ही
करत
क्रेझिली फूड ट्राय केलं होतं.
कम्फर्टेबल असेल तर मग काही टेन्शन नाही, वयाचं तसं
नाही,
आणि आता
नाही.
मग थकवा जाणवतो ना.
वाटतं की आता बास, थोडंसं हेल्थकडे लक्ष देईल.
राईट तुमच्या.
हो, भांडी बघा गाव
बाई आहे तुमच्याकडे.
नाही नाही, संध्याकाळच्या माझ्या माझ्याकडे असतो.
Kitchen क्लीन करायचं.
मुलांना जेव, मला काहीतरी काम असतं, मुलांना जेवायला घालायचं, त्यांना झोपवायचं,
काय काय लोक असतील.
भांडी घासायचं.
आणि साक्षीला तर पटणारच नाही. ती म्हणते पूनम एवढं तू काम करतेस, इम्पॉसिबलच आहे.
नाही, अगं थांब, हजारच सांगू दे मला. आणि उरलेले जे हजार असतात ना, मग त्या भिशीमध्ये जे उरलेले नंबर आहेत ना, त्या सगळ्यांना इक्वल डिवाइड होऊन मिळतात. सगळ्यात सुरुवातीला ना पहिला नंबर ज्याने घेतला ना त्याला दहा हजार मिळतात, त्याचा विषय संपला, काहीच नाही. उरलेल्या दहा जणांना शंभर शंभर रुपये मिळतात.
कमी मिळतात
नाही, शंभर शंभर रुपये मिळतात वाट.
एक्स्ट्रा
हा, जस्ट लाईक असेच त्याच त्याच वेळेस देतात त्याच महिन्यात.
एक्स्ट्राचे.
मिळत नाही कारण
ट्रस्ट म्हणून.
हा, ज्याला.
हा तर ते असं डिवाइड होत जात असतं ते.
अगं पूर्वी ती भांडी वगैरे पण मिळायचीत ना,
हा,
सोनं पण आहे ना, सोन्याची पण
म्हणजे
तेच मी म्हटलं, आपल्याला कोणाला पैशाची गरज नाही तर मग कशाला.
असते ना.
नाहीये पण मग तेवढीच मोठी विषय
नाही, एक वस्तू होती ना ग.
हा.
आता आपले पस दहा जणीचे
नाही, मजा म्हणजे काय घेऊ शकतो ना.
पस्तीस हजारचं काहीतरी घेऊ शकतो.
साडेतीन हजार ना पस्तीस हजार, आणि मी तर दागिनाच घेणार आहे.
पस्तीस हजारच या
काहीच नाही ना.
काहीच नाही येणार.
सव नाही येतं की सव एक चाळीस
हा येईल की का छोटा दोन बघ ना, एक ग्रॅम
इयरिंग्स
तीन ग्राम एक.
साडेतीन ग्रामचं येतं ना.
मग तीन ग्राम तर तीन ग्रॅम
अंगठी वगैरे इयरिंग्स
नाही, साडेतीन ग्राम ना ग.
अंगठी येईल, छोटी कानातलं येईल ना ग, आपण काय
पूनम, दहा हजार ग्राम, साडेतीन ग्राम मिळेल ना.
ते कर्णावळ पकड वरची तीन ग्रॅमच्या
मग तीन हजार.
तीन ग्राम मिळेल.
आसपास तर येईलच. आपण सगळ्यांनी तसंच करू, एक एक दागिना कर.
मला पण मंगळसूत्र घ्यायचं.
ते तेवढ्यात होणार नाही मॅडम, तुम्ही कानातलं किंवा अंगठी घ्या.
मग तसं नाही, अजून पैसे परतला काहीतरी.
तर आमच्या बिशीचं साडेतीन हजार आहे, दहा जणी आम्ही आहेत, तर पस्तीस हजार होऊन
ती शिल्पाची बहीण पकडून दहा जणी होतो.
नाही, अकरा.
अकरा हो ना मग.
अकरा होऊ काय मग झालं की
ती आली तर.
ती आलीच ना, ती देणार पैसे म्हटली करते, एक तोळा घेऊन टाकू.
ऑलमोस्ट चाळीस हजार पर्यंत. नाही, पन्नास हजार पर्यंत व्हायला पाहिजे असं काही तर राऊंड. किती काय पंधरा जणींची ऍटलिस्ट बारा तेरा
खूप जणी येतील एवढ्या, पण एवढ्या मेंटेन करणं अवघड आहे बाबा, पंधरा बाया.
हा, पंधरा म्हणजे होत नाही फोटोसाठी
हा, जास्त होतं,
जास्त
म्हणून
मोठा ग्रुप आहे.
नको, नऊ दहा ठीक आहे.
जास्त नको. दहा पर्यंत ठीक आहे.
आणि तुमचं जिथं
दहा, आपण दहाच ठरवलं तर ना.
आजच बघ.
नंबर आहे त्याच्या घरी त्यांनी काहीतरी द्यायचं आहे का?
पार्टी द्यायची.
पार्टी.
हम्म.
कशाची?
कशी काय तिला रेग्युलर जेवण, स्नॅक्स,
काय पण देऊ शकतो. जे द्यायचं असेल ते.
हो का?
नाश्ता बाहेर घेऊन जाऊ शकतात, डिपेंड्स तिच्यावर. घरात काहीच नाही करायचंय तर चला बाहेर.
हो. मग आता पहिला कोणाच होता?
आशाचं.
हो, आशा मॅडम.
सो आमची पहिली किट्टी होती मस्त अशी श्रावण सोमवारी, आणि उपवास सगळ्यांचा होता, छान छान आवरणं झालं.
आशा.
नाहीतरी कोण एवढं श्रावणामध्ये सोमवारी आवरणार असते, एकदम सिम्पल राहतात सगळे.
पैसा
तुमचं जेवण?
झालं जेवण तिकडेच झालं ना.
डिनर होतं तिथं, घेऊन पण आले.
हो, डिनरच होतं होय.
हा.
हम्म, जे- तेच तर सांगाल,
आम्ही किती स्टार्ट केली आहे साडीपासून.
छान छान बांगड्या घातल्यात, म्हणजे लग्नात पण घातल्या नसतील एवढ्या
अजून
हो हो, म्हणजे किट्टी पार्टीसाठी हे तुम्ही त्या आवरले का?
बांगड्या.
हो
थीम होती ग आज, थीम होती आज.
मग जर महिन्याला तुम्ही आवर, अरे
हो.
वेगवेगळं आम्ही काय ठरवलं माहितीये?
तुमचं लाईफ भारी चाललंय तुमचं.
Good night.
Good night.
Good night.
भरपूर आमचा त्रास पूनमला असतो नेहमी.
हा नाही नाही, असं काही नाही. <laughs> मॉस्किटो जायच्या आत. चलो बाय बाय. दिव्या एकदम फ्रेश आहे बा आता,
बाय.
हो.
एकदम चेंज करून आली ना साडी म्हणलं अनकम्फर्टेबल थोडंसं.
साडी आपल्या कम्फर्टेबल.
हा वॉक करायला पण तू आहेस म्हणून ही साडी नेसून चालल्या, नाही तर तिला म्हणलं होतं ड्रेस चेंज कर.
आम्ही चेंज करून
हा चल बाय बाय, गुड नाईट.
दिव्या आली, बरं झालं.
हा मी पण म्हणून रिलॅक्स झाले आणि तुला थांब म्हणलं थोडा वेळ. बाय. चला आता जवळपास सव्वा दहा वाजलेले आहेत. आजचा हा दिवस असा होता आणि व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्लॉगात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.